केंद्र शासनाच्या पीएम श्री शाळा या योजनेत सहभाग नोंदवत पुनाळ केंद्र शाळेनं उत्तम दर्जाचं शैक्षणिक वातावरण, विद्यार्थ्यांसाठी विविध शैक्षणिक सुविधा निर्माण केल्यात. त्यातून या शाळेला पीएम श्री केंद्र शाळेचा बहुमान मिळालाय. जिल्ह्यातील 17 शाळांची पीएम श्री योजनेसाठी निवड झाली आहे. त्यामध्ये पुनाळ केंद्र शाळेचा समावेश आहे. या शाळेला 1 कोटी 88 लाख रुपयांचा निधी मिळणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नुकताच पीएम श्री शाळा योजनेचा शुभारंभ केलाय. या योजनेच्या माध्यमातून भौतिक सुविधा, योग्य संसाधनं, शैक्षणिकदृष्ट्या अनुकूल वातावरण आणि उत्तम दर्जाचं शिक्षण देणाऱ्या शाळा निर्माण करणं हा उद्देश ठेवण्यात आलाय. राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाची अंमलबजावणी आणि आदर्श शाळा निर्माण करण्याच्या हेतूनं देशभरातील शाळांमध्ये पीएम श्री योजना सुरू आहे. उत्तम दर्जाचं शिक्षण आणि विद्यार्थ्यांसाठी विविध सेवा सुविधा निर्माण करणाऱ्या शाळांना या योजनेसाठी निवडलं जात आहे. त्यातून पन्हाळा तालुक्यातील पुनाळच्या केंद्र शाळा शंकरराव चव्हाण या शाळेची निवड झाली आहे. या शाळेसह जिल्ह्यातील 12 तालुक्यातील 17 शाळांची पीएम श्री शाळा म्हणून निवड करण्यात आली असून त्या शाळांना केंद्र शासनाकडून प्रत्येकी 1 कोटी 88 लाख रुपये मिळणार असल्याची माहिती मुख्याध्यापक तानाजी घरपणकर यांनी दिली.
या योजनेमध्ये केंद्र शासनाकडून साधारणतः 1 कोटी 88 लाख अशा प्रकारचा निधी शाळेच्या विविध भौतिक सुविधासाठी, शैक्षणिक सुविधासाठी टप्प्याटप्प्याने उपलब्ध होणार आहे. मग हा निधी खर्च करत असताना शाळेला असणाऱ्या गरजा, शैक्षणिक गरजा, भौतिक सुविधा याच्यावर प्राधान्यक्रमानं खर्च करायचा आहे. हे खर्च करत असताना शाळेतील शिक्षक, शाळा व्यवस्थापन समिती यांच्या माध्यमातून विचारविनिमय करून हा खर्च करून शाळेला ऊर्जित अवस्था आणण्याच्या दृष्टीनं आम्ही प्रयत्न करणार आहोत.